सांगलीमधील कॅफेमध्ये मुलींचे लैंगिक शोषण, अल्पवयीन मुलींचे अश्लील व्हिडिओ काढून त्यांना ब्लॅकमेलिंग करणे या प्रकरणी पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे अध्यक्ष नितिन चौगुले यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केली.
एखाद्या गुन्हेगारासारखी त्या ठिकाणी वागणूक देण्यात आली. पण कुठल्याही परिस्थितीत आमच्या माता भगिनींच्या वरती होणारे अत्याचार रोखण्यासाठी कितीही केसेस झाल्या तरी आमची कुठलीही या संदर्भामध्ये हरकत नाही. कितीही केसेस झाल्या तरी सुद्धा हे आंदोलन हे थांबणार नाही. या पोलीस निरीक्षकांच्या दडपशाहीला एकही कार्यकर्ता बळी पडणार नाही. सांगलीकर जनता या आंदोलनाला किंवा या मुस्कटदाबीला सांगलीची जनता बळी पडणार नाही, कधीही या अन्याय सहन करून घेणार नाही. कारण याच्या आधी आपल्या इकडे उदाहरण आहे, ज्या ज्यावेळी त्या शहर पोलीस स्टेशनमध्ये एका निष्पाप व्यक्तीचा बळी गेला, संपूर्ण सांगली एकत्र आली आणि त्या अनिकेत कोत्र्याला न्याय देण्यासाठी संपूर्ण सांगली एकत्र येऊन मोठं आंदोलन उभं केलं. म्हणून कुठल्या पोलीस निरीक्षकांनी अशा प्रकारचं धाडस करू नये. सांगलीकर जनता हे सगळी एकत्र येऊ शकतात आणि त्याला पाठीशी घातलेलं आहे. मग त्याला पाठीशी घालणारे जे पोलीस अधिकारी आहेत, त्या एरियाचे इन्चार्ज आहेत, ते सर्वस्वी या बेकायदेशीर चालणाऱ्या कॉफी शॉपला जबाबदार आहेत. त्यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई या प्रशासनानं करायला पाहिजे. त्याचबरोबर या सांगलीमध्ये जे या कॅफे शॉपचं जाळं फोफावलं आणि ज्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना मदत केली ते विश्रामबाग पोलीस स्टेशनचे इन्चार्ज माननीय मोरे साहेब, त्यांच्या एरियामध्येही सुद्धा आता मोठ्या प्रमाणावरती कॅफे शॉप आहेत. यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई जिल्हा पोलीस प्रमुखांनी करायला पाहिजे. यासाठी मी लवकरच पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन त्यांना मी हे विनंती करणार आहे. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक या सांगलीमध्ये नवीन असल्यामुळे, त्याचबरोबर ते आल्यानंतर लगेचच निवडणुकींच्या सगळ्या बंदोबस्त किंवा त्या निवडणुकींमुळे गुंतल्यामुळे कदाचित त्यांना लक्ष देता आलं नाही. मात्र अतिशय कर्तव्यदक्ष, प्रामाणिक असे अधिकारी आहेत असं आमचं मत आहे. याच्या आधी ज्या ठिकाणी कार्य त्यांनी केलेलं आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने केलं असं आमचं मत आहे. आणि ते 100% अशा चुकीच्या अधिकाऱ्यांवरती सांगली शहर पोलीस निरीक्षक मोरे साहेब, विश्रामबाग पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे आणि विश्रामबागचे API कुंभार साहेब या सगळ्यांवरती आमचे आरोप आहेत. या सगळ्यांची चौकशी करून माननीय जिल्हा पोलीस प्रमुखांनी त्यांच्यावरती कारवाई करावी. त्याचबरोबर या कॉफी शॉपकडून जे हप्ते गोळा केले जातात, या कॉफी चालकांशी ज्यांचे आर्थिक व्यवहार आहेत, जे यांच्याकडून हप्ते घेतात, विश्रामबाग पोलीस स्टेशनचे जे कलेक्शन करतात प्रशांत माळी आणि सांगली शहर पोलीस स्टेशनचं जे कलेक्शन करतात ते गौतम कांबळे यांची SP साहेबांनी कडक चौकशी करावी. त्यांचे मोबाईलचे CDR तपासावेत आणि या कॉफी शॉपच्या सगळ्या चालक मालकांचे मोबाईल नंबर घ्यावे आणि यांचे असणारे संबंध तपासावे. प्रत्येक कॉफी शॉपमध्ये असणारे जे CCTV कॅमेरे आहेत ते तपासावेत आणि ह्या लोकांचं, या कर्मचाऱ्यांचं त्यांच्याकडचं येणं जाणं असणारं हे तपासावं आणि त्याच्या आधारावरती हे कलेक्शन करणारे दोघंजण आणि ह्या एरियाचे इन्चार्ज यांच्यावरती कडक कारवाई करावी, अशा मागणीसाठी मी सांगली जिल्हा पोलीस प्रमुखांना लवकरच भेटून निवेदन देणार आहे. या आमच्या आंदोलनामुळे दुखावलेल्या सांगली विश्रामबाग या पोलीस निरीक्षकांनी जाणीवपूर्वक आमच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी अटक करून जे गुन्हे दाखल केले, जे गुन्हे आवश्यक नव्हते तेही गुन्हे दाखल केले आणि एवढं करून 41/A CrPC या कलम, या नोटीसी अंतर्गत, कारण त्यांनी जे कलम लावलेले आहेत त्याच्यामध्ये फक्त 7 वर्षाच्या आतली शिक्षा आहे. तर या नोटिसीद्वारे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्यांना कारवाई करून सोडता आलं असतं. मात्र तसं न करता या आम्ही केलेल्या आंदोलनाचा आमचे हे जिल्हा प्रमुख, आमचे शहर प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली जे आमचे सगळे हे शिलेदार यांनी जे समाजासाठी केलेलं कार्य याच्या राग मनामध्ये धरून कदाचित यांचे हप्ते चुकत असतील अशी आमची माहिती आहे. स्वतः कॉफी चालकांनी या संदर्भातला आम्हाला कबुली दिलेली आहे आणि या आंदोलनामुळे दुखावून त्यांनी एखादा गुन्हेगार सापडावा त्याच पद्धतीने या सगळ्यांवरती त्यांनी ती कारवाई केली आणि त्यांना वागणूक दिली. API कुंभार यांनी आमच्या कार्यकर्त्यांना सूत्रधार म्हणून नितिन चौगुले यांचं नाव घेण्यासाठी त्यांना जबरदस्ती सुद्धा केली.